राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या सामाजिक न्याय विभागाच्या व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला असल्याची माहिती आज एकवीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत समोदय अकादमी महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांनी दिली. ही पत्रकार परिषद परभणी शहरातील हॉटेल नीरज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत सामाजिक न्याय विभागाचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ भराडे, गंगाखेड तालुका अध्यक्ष विश्वनाथ डबडे, पालम तालुका अध्यक्ष सखाराम हत्तीअंबिरे, सेलू ताल तालुका अध्यक्ष प्रकाश झिबरे, जिंतूर तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाकळे, पूर्णा तालुका अध्यक्ष विलास वाटोळे, शहर अध्यक्ष माधव कोनकुंटे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा गटाचे पूर्ण जिल्हा सामाजिक कार्यकारिणी होती, सामाजिक न्याय विभागाची, ती बरखास्त करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटामध्ये प्रवेश घेतलेला आहे त्यांनी. आणि आज वंचित बहुजन आघाडीचे महत्त्वाचे पदाधिकारी म्हणजे ज्यांनी काल कुंभार पिंपळगाव इथं प्रवेश घेतला त्यांची घोषणा करायची होती. त्यामध्ये बी आर राव असेल, केसररावजी जल्लाद असेल, लिंबाजी जाधव असेल, अनेक पदाधिकारी.
वंचित बहुजन आघाडी
प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे ती जी भूमिका त्यांच्या ज्या त्यांनी जे काही करणार असेल तर ते भाजपला पूरक भूमिका आहे आणि आंबेडकरी समाजाला हे आवडत नाही. त्याच्यामुळे बहुजन वंचित बहुजन आघाडीचे लोक तुम्ही बघितलं असेल तर अनेक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांनी सोडचिठ्ठ्या दिल्या, मोठमोठे पदाधिकारी आता सोडून जाते.
वंचित बहु
त्यांच्याबद्दल मला माहित नाही, पण वंचित आघाडीचे उमेदवार कसे ठरतात, कसे बदलले जातात याची सगळ्याला तुम्हाला माहिती आहे. त्यांच्या अंतर्गत प्रश्न मी बोलावं असं काही नाही.
आणि वंचित बहुजन आघाडीच्या
जनता आज महाविकास आघाडीला स्वीकारते, त्यामुळे बाकी लोकांना स्वीकारण्याचा प्रश्नच नाही. आंबेडकरी जनतेचा निर्णय झालेला आहे की भाजप हरवायची, मोदी हरवायचा आणि मग आम्ही काही आम्ही हरवण्यासाठी आणि मग महाविकास आघाडीला आम्हाला जिंकायचे. इंडिया आघाडीचा एक एक आम्ही उमेदवार निवडून आलो तर केंद्रामध्ये तीनशे पार होऊन इंडिया आघाडी सत्तेत बसणार आहे. त्याच्यामुळे भाजपचे उमेदवार हरवायची भूमिका आंबेडकरी समाजाची आहे.
आता आपण.